Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. 9 ऑगस्ट रोजी कोलकाता येथील RJ कर सरकारी रुग्णालयात एका 31 वर्षीयच्या निवासी डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. संपूर्ण देश या प्रकाराने हादरून गेला. वैद्यकीय वर्तुळासोबत सामान्य जनतेमध्ये संतापाची तीव्र लाट पसरत आहे. रुग्णालयाच्या परिसरात सुरक्षित वातावरण मिळावे म्हणून देशातील सर्व सरकारी रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे संपूर्ण रुग्णसेवा विस्कळीत झाली आहे. डॉक्टरांवर होणाऱ्या वारंवार हल्ल्यामुळे पुन्हा एकदा निवासी डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. पालिका सिंधू भवनात फाळणी स्मृती दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी फाळणीच्या वेळी सिंधी समाजावर झालेल्या अन्यायाला उजाळा देण्यात आला. CCA अंतर्गत पाकिस्तानातून उल्हासनगरसह अन्य शहरात आलेल्या 54 जणांना यावेळी नागरिकत्व देण्यात आले. पाकिस्तानातील अल्पसंख्याक हिंदूवर अन्याय सुरू असून या अन्यायाला कंटाळून काही वर्षापूर्वी पाकिस्तानातून उल्हासनगरात आलेल्या 54 सिंधी नागरिकांना नागरिकत्व सुधारणा कायद्यान्वये भारतीय नागरिकत्वाचे प्रमाणपत्र दिले. डोंबिवली पूर्वेत राहणारे हेमंत वाडेल यांनी 13 ऑगस्ट रोजी राजाची पथ येथे ओम सुवृत्ती इमारतीच्या आवारात दुचाकी पार्क करून ठेवली होती. दुचाकीजवळ कोणी नसल्याची संधी पाहत सराईत चोरटा राम पोटे यांनी ही दुचाकी चोरून पळ काढला. परंतु घटनास्थळी असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली होती. डोंबिवली पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी घटनास्थळावरील CCTV ची पाहणी करून शोध सुरू केला. सदर आरोपी राम पोटे हा केळकर रोडवरील चहाच्या दुकानाजवळ असल्याची गुप्त माहिती डोंबिवली पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विशाल वाघ यांना मिळाली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक बळवंत भराडे, पोलीस उपनिरीक्षक केशव हासगुळे यांनी सदर ठिकाणी सापळा रचत सराईत चोरटा राम पोटे याला ताब्यात घेत त्याच्याकडून चोरलेली 25,000 किमतीची दुचाकी हस्तगत केली. तसेच त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याच्याजवळ मुंबई येथील शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि घाटकोपर पोलीस ठाणे येथे देखील चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. डोंबिवली येथे झालेल्या आगीच्या भीषण दुर्घटनामध्ये खरी जीवाची बाजी लावणारे अधिकारी कर्मचाऱ्यांचा अखेर स्वतंत्र दिनाच्या औचित्यावर सत्कार करण्यात आला. त्यांनी लावलेल्या जीवाच्या बाजी अव्हेरून वरिष्ठांनी त्यांचे श्रेय अवघ्या 3 अधिकाऱ्यांना देऊन त्यांचा 1 ऑगस्टला सत्कार केला होता. याबाबत कर्मचाऱ्यांच्या संघटनेने उद्योग मंत्र्याकडे खंत व्यक्त करताच प्रत्यक्ष बचाव कार्यात सहभागी असलेल्या 26 जणांचा ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी स्वतंत्र दिनानिमित्त ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात देशात धर्मनिरपेक्ष नागरी संहिता लागू करणे ही काळाची गरज असल्याचे आणि धर्माच्या आधारावर देशाची विभागणी करणाऱ्या कायद्यांना आधुनिक जगात कोणतेही स्थान नसल्याचे स्पष्ट प्रतिपादन केले. मोदी यांनी पंतप्रधान पदाच्या सलग तिसऱ्या कारकिर्दीतील पहिले आणि सलग 11वे भाषण केले. आपण 75 वर्ष सध्याच्या सांप्रदायिक नागरी संहितेसह जगलो आहोत. ही नागरी संहिता भेदभावाला खतपाणी घालण्याबरोबरच देशाची धार्मिक आधारावर विभागणी करते, विषमतेलाही प्रोत्साहन देते. आपल्याला धर्मनिरपेक्ष नागरी संहितेकडे वाटचाल करायची आहे. देशात धर्मनिरपेक्ष नागरी संहिता येणे ही काळाची गरज आहे, असे मोदी यांनी नमूद केले. धर्मनिरपेक्ष नागरी संहिता ही संविधानाचा आत्मा आहे. सर्वोच्च न्यायालयानेही तिची गरज अधोरेखित केल्याचे मोदी यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी एक धक्कादायक विधान केलं आहे. स्वतंत्र दिनी ध्वजवंदन केल्यानंतर हिमंता बिस्वा शर्मा म्हणाले की आसाम राज्याचं भविष्य सुरक्षित राहिलेलं नाही. आसाममधील मूळ निवासी हे बचावात्मक भूमिकेत गेले आहे. आसाममधील 12-13 जिल्ह्यात हिंदू अल्पसंख्याक झाले आहे. आसामचं भविष्य आमच्यासाठी सुरक्षित राहिलेलं नाही. संपूर्ण राज्यात हिंदू आणि मुस्लिम लोकसंख्येमधील संतुलन हे वेगानं संपुष्टात येत आहे. राज्यातील मुस्लिम लोकसंख्या 2021 मध्ये वाढून 41% झाली आहे, तर हिंदू लोकसंख्या घटून 57% आली आहे. उर्वरित लोकसंख्येमध्ये ख्रिश्चन आणि इतरांचा समावेश आहे. हिमंता बिस्वा शर्मा यांनी ही माहिती त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेल्या अधिकृत भाषणामधून दिली आहे. राज्याचा सर्वांगीण विकास व नागरिकांच्या कल्याणासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी या सर्व घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचे काम सुरू असून विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासनाने राबवलेल्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. स्वतंत्र दिनानिमित्त मंत्रालय येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. गोरगरिबांची तळमळ असणारा नेता अशी माजी महापौर प्रदीप करपेंची ओळख. धुळ्यातील गरजू गोरगरीब जनतेला अल्पदरात आरोग्यविषयक चाचण्या व्हाव्यात ही करपेंची संकल्पना होती. ती संकल्पना आता प्रत्यक्षात साकार झाली असून गरिबांना अल्पदरात उपचार मिळणार आहे. त्यामुळे माजी महापौर प्रदीप करपे हे अभिनंदनास पात्र ठरतात, असे गौरवोद्गार धुळेचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी काढले. राज्य व केंद्र सरकार हे लोककल्याणकारी व गोरगरिबांची काळजी घेणारे सरकार असल्याचं देखील मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी म्हटलं आहे.
देशातील प्रख्यात शास्त्रज्ञ आणि अग्निक्षेपणास्त्राचे जनक डॉक्टर राम नारायण अग्रवाल यांचं निधन झालं. ते 84 वर्षाचे होते. त्यांनी हैदराबाद येथे अखेरचा श्वास घेतला. DRDOच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ते अग्निक्षेपणास्त्राच्या पहिल्या योजनेचे संचालक होते. लोक त्यांना आदराने अग्नि अग्रवाल किंवा अग्नि मॅन या नावाने संबोधत असत. डॉक्टर अग्रवाल यांच्या निधनामुळे भारताने एक महान शास्त्रज्ञ गमावला असल्याचे माजी DRDO प्रमुख आणि missile scientist doctor G Satish Sharma यांनी सांगितलं. कोलकात्यात RG कर मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने 17 ऑगस्ट रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. तसेच IMA रुग्णालये सेफ झोन म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे देशातील वैद्यकीय सेवेवर मोठा परिणाम दिसून येणार आहे. तसेच आजपासून देशातील डॉक्टरांकडून आंदोलन तीव्र करण्याचे संकेत देण्यात आले आहे. IMAने एक पत्रक काढून 17 ऑगस्ट रोजी बंद पुकारण्यात येत असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे सर्व दवाखाने, क्लिनिक्स, OPDच्या सेवा 17 ऑगस्ट सकाळी 8 ते 18 ऑगस्ट सकाळी 6 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.